वर्धा नगर परिषदेत निवडणुकीत प्रभाग क्रमांक चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तर्फे स्नेहा आशिष आकरे यांनी नगरसेविका पदासाठी उमेदवारी दाखल केली आहे. स्थानिक पातळीवर सक्रिय कार्यकर्ता म्हणून ओळख असलेल्या आकरे यांच्या उमेदवारीमुळे या प्रभागात नव्या उत्साहाची चर्चा रंगली आहे. पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांनी नामांकन प्रक्रिया पूर्ण केली. स्नेहा आकरे यांनी प्रभागातील मूलभूत सुविधांचा विकास, महिला सक्षमीकरण, तरुणांसाठी रोजगार निर्मिती आणि स्वच्छता अभियान अधिक प्रभावी करण्यावर भर देण्याची भूमिका मांडली आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे या प्रभागात बहुकोणी लढत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक मतदारांकडूनही त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे पक्षाकडून सांगितले जात आहे.
नमस्कार, मी सौ स्नेहा आशिष आकरे. वार्ड क्रमांक चौदा मधून मी फॉर्म भरलेला आहे आणि माझा पक्ष आहे अ, राष्ट्रवादी घड्याळ. समोर विकासाचे कामं तर भरपूर करायचे आहे, एरिया डेव्हलप करायचा आहे, झालेला आहे पण अजून स- स्वच्छ करायचं आहे छा- आणि सुशोभित करायचं आहे. संतोष भाऊंचा त्यांचा ही सहावी रिजिम आहे, त्यांचा एक्सपिरियन्स तर चांगलाच आहे आणि त्यांनी बरेचसे कामं केलेले आहेत. अं, माझा फर्स्ट रेजिम आहे तर त्यांचा सपोर्ट होईल आणि दोघं मिळून चांगले कामं करू. प्रचार तर पंचवीस तारखेपासनं फायनल हे होईल, अं, करायचा आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसला जो प्रचार राहील त्याची पूर्णपणे तयारी तर सुरू आहे.
पण
का आमचं आम्ही आधी याच्या आधी पाच वर्ष काम केलेलं आहे, अजूनही चांगलं काम करत राहू आणि नक्कीच अं, म्हणजे आशा आहे की निवडून येऊ.